गेल्या आठवड्यात राज्याचे उप उपमुख्यमंत्री ajit pawar हे जनसन्मान यात्रा घेऊन आलापल्ली येथे कार्यक्रम होतो. त्या ठिकाणी मंत्री धर्मराव आत्राम हे होते. मंत्री धर्मराव आत्राम स्वतः वक्तव्य केलं होतं की माझ्या मुलीला आणि जावईला नदीत फेकून द्या, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्याला दुजोरा देत अजित पवारांनी पण त्यांनी वक्तव्य केलं होतं की उत्साहात एक गडी राखून काम काम करतो आणि मुलींना असं वडिलांच्या विरोधात जाऊन असं काम करू नये, असं त्यांनी पण वक्तव्य केलं होतं. आज जन जयंत पाटील हे एनसीपी sharad pawar गटाचा आज इथं यात्रा आली होती. या दरम्यान अहेरी येथील सभागृहामध्ये मंत्री धर्मराव आत्राम यांची मुलगी Bhagyashree Atram N C P N C P Sharad Pawar गटामध्ये प्रवेश घेतला, त्यांचा प्रवेश घेतला. त्यांच्याशी आपण बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत भाग्यश्री आत्राम आहेत. ताई नमस्कार. तुम्ही आज एनसीपी sharad pawar गटामध्ये अखेर आज प्रवेश घेतला, काय तुमची मागणी आहे, काय बोला? प्रवेश प्रवेश घेतला पक्षामध्ये, काय बोला?
आज मी अहेरी इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गट इथे प्रवेश घेतला. आज शिव स्वराज्य यात्राच्या माध्यमाने इथे माननीय जयंत पाटील साहेब, आपले माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब हे सब आणि बाकीचे पदाधिकारी सगळ्यांचे उपस्थित, सर्व जनतेच्या उपस्थित मी आज इथे प्रवेश घेतला.
आपल्या वडिलाला जे आम्ही तुम्ही सोडून आले आहात, त्या मागचं कारण काय जे आता वडिलांना सोडून तुम्ही या पक्षामध्ये आलात?
सगळ्यात वडील जेव्हा महायुती सरकारमध्ये समावेश झाले आणि ते जे बीजेपीचे लोकांचं धोरण होता, प्लस इथे जे मेन कारणीभूत सुरजागड जे आहे ठरलेलं आहे ते शापित सुरजागड आहे, ते त्यांच्यामुळे, कारण बा बाबा फक्त त्याच लोकांचा ऐकत होते, त्याच सुरजागडचे दलाल लोकांचा बाबा नुसतं ऐकतात आणि त्या त्याच्यामधले तीन चार जे लोक आहेत तेच त्यांचं दिशाभूल करत आहे. आणि सर्वात जे माझा जे रोष होता या लोकांच्यामुळे बाबांच्या दुर्लक्ष क्षेत्राकडे होत होता आणि ते जे बोलत होते तेच नुसतं बाबा ऐकायचे. त्यांच्यामुळे आमचे जे कार्यकर्ते होते खूप दुरावले होते आणि हे सगळं बघून मला वाईट वाटलं आणि हे मी मोठा निर्णय घेतला.
या गटात तुम्ही प्रवेश करताना कोणाशी चर्चा केली, काय बोला?
या मी माझ्या भाषणमध्ये पण सांगितलं की मी आदरणीय मोठे साहेब sharad pawar साहेब यांना भेटली आणि माझं मत त्यांच्यासमोर, माझं दुःख त्यांच्यासमोर मी मांडलं आणि त्यांना मी सांगितलं की मी पुन्हा आपल्याकडे येण्याची मला संधी द्यावी.
बाबांनी यापूर्वी पण असं म्हणाल की वारंवार म्हणजे की असं निर्णय भाग्यश्री घेणार नाही असे त्यांचं म्हणणं होतं याआधी, काय बोलायचं?
बाबा असं म्हटले असेल की निर्णय घेणार नाही हे मला माहित नाही, कारण बाबांनीच मला सांगि सांगितलं होतं की पुढचं जे आहे काय आहे जे वारस, राजकारणाचं वारस माझी मुलगी, मोठी मुलगी सांभाळणार आहे आणि ही कॅपेबल आहे, मुलापेक्षा जास्त ही कॅपेबल आहे, माझ्या मुलगापेक्षा जास्त कॅपेबल आहे आणि समोरचं जे राजकीय धोरण आहे ही चालवणार आहे माझं, असा शब्द त्यांनी व्यक्त केला होता आणि आता ते मुकर मुकरले आहे.
ताई, तुमच्या भाषणामध्ये असं बोललो की बाबांनी आसनाचं गाजर दिलं, काय बोलाय?
तेच तर मला जे सांगितले समोरची संधी तुम्हाला मिळणार आहे दोन हजार चोवीस मध्ये, ते मला एक गाजरच दाखवल्यासारखं झालं. जसं बीजेपी सरकार ते लोकांना गाजर दाखवत आहे, दिशाभूल करत आहे लोकांना, तसंच बाबा त्यांच्यामध्ये मिळून त्यांचीच भाषा बोलायला लागले आहे. मला पण गाजर दिलेला आहे.
ताई, या आजच्या सभेमध्ये तुम्हाला असं आश्वासन दिलं का तुम्ही तुम्हाला aheri vidhan sabha क्षेत्रातून पुढच्या महाविकास आघाडीकडून तिकीट देणार, कसं काय आश्वासन दिले का तुम्हाला?
बघा, आश्वासन तर कोणी शेवटपर्यंत देत नाही, पण मला विश्वास आहे की तिकीट मला मिळेल, कारण मी माझं काम आधीपासून करत आहे. अध्यक्ष होते तेव्हापासून, जे माझ्या दोन हजार अकरा पासून मी माझ्या राजकीय कार्यकाळ जे चालू ठेवलेलं आहे, तर मी कुठं थांबली नाही, आतापर्यंत माझं काम चालू आहे.
ताई, तुमचा हा प्रॉपर एरिया इथलं तुमचं जन्म गाव आहे, काय वाटतं हे सगळं ऑल ओव्हर म्हणजे सिच्युएशन बघून कसं तुम्ही काम करू शकता या क्षेत्रामध्ये?
हा, मला काही भीती नाही आहे या क्षेत्रामध्ये काम करण्याची, कारण सर्व माझे ओळखी पाळखीचे लोक आहेत. मी इतकी फिरलेली आहे की मी एका गावामध्ये दोन चार पाच काय किती दहा वेळ जेव्हा जेव्हा मला इकडचे लोक बोलवले तेव्हा तेव्हा मी त्यांच्याकडे गेलेली आहे आणि लोक मला ओळखतात, त्याच्यामुळे मला काही भीती नाही आणि मला जे संधी मिळेल त्याचा नक्की मी सोना करणार.
नक्कीच. मग ताई, हा आपला विधानसभा क्षेत्र नक्षलग्रस्त आदिवासी दुर्गम भाग आहे, अशा क्षेत्रात पण तुम्ही भामरागड असो, एटापल्ली असो, सिरोंचा सारख्या ठिकाणी तुम्ही दौरे मारतात, महिला म्हणून का कसं बघतो तुम्ही?
नाही, मला कधी भीती वाटली नाही.
जेव्हा मी पदात अ, म- वर होती, अध्यक्ष होती, मला सरकार गव्हर्नमेंटने बॉडीगार्ड दिला. मी कधी पण कुठं इंटिरियरमध्ये जायची तर मी आपल्यासोबत कधी पण बॉडीगार्ड वगैरे घेऊन जायची नाही. एक आम जनता समान मी लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. जेव्हा आपण आम जनतासारख्या लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांसोबत मिळून काम करतो, तर तेव्हा आपल्याला भीती कसली असते.
ताई, तुमचं भाषण आज पूर्ण भावूक होतं, एकदम जे विचार करण्याला लागत होतं, काय बोलाल?
हे बघा, भावूक होणं स्वाभाविक आहे. इतके वर्षाचं जे आमचं रिलेशन होतं, इतकं म्हणजे लग्न झाल्यापासून दोन हजार अकरा पासून मी इथे या बाबांसोबत जुळलेली आहे. त्यांच्या मी जे कार्यकाळ आणि त्यांचे जे वारसा जे समोर चालवत होती, तर हे एकदम सोडणं खूप कठीण आहे. म्हणून भाविक होणं स्व- स्वाभाविक.
हे होत्या भाग्यश्री ताई, जे आज एन सी पी sharad pawar गटामध्ये प्रवेश केले आहे. आज त्यांच्याशी आपण बातचीत केली आहे. अ, व्यंकट कॅमेरा कॅमेरा पर्सन सीतेश टेंगेसह व्यंकटेश दुळामार, अहेरी, गडचिरोली, Mumbai Tak.